ढोल ताशांचा गजर, जल्लोष आणि उत्साहात गुलालाची उधळण करीत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप. नंदुरबार जिल्ह्यात गणरायाचे विसर्जनासाठी सकाळपासून मिरवणूक निघाली आहे. मानाचे दादा गणपती, बाबा गणपतीसह खाजगी मंडळांचा सहभाग आहे. अनंत चतुर्थी निमित्त आज आपल्या लाडक्या बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी सकाळी 9 वाजेपासून मानाच्या गणपतीसह अन्य मंडळांच्या मिरवणुका निघाल्या. यामध्ये ढोल ताशे वाजवीत गुलालाची उधळण करण्यात येत आहे. यासह काही ठिकाणी शहनाई वाजंत्री करण्यात येत आहे. अंबिका गणेश मंडळामार्फत ढोल पथक सहभागी झाले होते. यात युवक व युवतींचा सहभाग आहे. पुणेरी ढोल पथकमध्ये स्थानिक 100 युवक युवतींचा सहभाग होता. किशोरभाई वाणी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 8 वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. गणेश मिरवणुकीत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. गणेश मूर्तीचे प्रकाशात तसेच हातोडा येथील तापी नदी पात्रात व शहर परिसरात शिवण नदी पात्रात विसर्जन करण्यात आले. तापी नदी व जीवन नदी परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. पालिकेमार्फत 2 कृत्रिम तलाव तयार करण्यात आले होते. तसेच गणेश मूर्ती संकलन करण्यात आले होते. गणेश विसर्जन मिरवणुकीत ठिकठिकाणी चौका चौकात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे, पोलीस उपअधीक्षक संजय महाजन, LCBचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर यांच्यासह अन्य अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
2016 पासून सतत आपण दरवर्षी सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेतो. त्यातला सर्वात महत्त्वाचा सामाजिक उपक्रम म्हणजे गणपती बंदोबस्त. आणि दरवर्षी आपण गणपती बंदोबस्तला 100 ते 150 विद्यार्थी, 200 विद्यार्थी आपण स्वयंसेवक म्हणून, जे पोलीस मित्र म्हणून पाठवत असतो. यावर्षी देखील आपल्या अकॅडमी मार्फत 60 विद्यार्थी पाठवत आहे. यावर्षी देखील आपल्या भामरे अकॅडमी मार्फत 60 विद्यार्थी पाठवत आहे. आणि ते विद्यार्थी आता पोलीस मित्र म्हणून म्हणजे ठिकठिकाणी बंदोबस्त दिला गेला आहे त्यांना.